जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. मित्रांनो, बंगालच्या उपसागरात एक चक्रीवादळ निर्माण झालं आहे आणि त्याला मोन्था असं नाव देण्यात आलं. आता हे जे या चक्रीवादळाला मोन्था नाव आहे हे कोणत्या देशाने दिले हेच आपल्याला सांगायचे आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार म्हणजेच थायलंड या देशाने या चक्रीवादळाला मोन्था असं नाव दिलं आहे. हे चक्रीवादळ आपल्या आंध्र प्रदेश, तामिळनाडू या राज्यावर धडकण्याची शक्यता आहे. सध्या हे चक्रीवादळ शंभर ते एकशे दहा किलोमीटर प्रति तास या वेगाने पुढे सरकत आहे. बरं, तुम्हाला हे लक्षात आहे का, याआधी आपण पाहिलं होतं की दक्षिण चीन समुद्रात एक चक्रीवादळ निर्माण झालं होतं व त्या चक्रीवादळाला बुआलोई हे नाव कोणत्या देशाद्वारे देण्यात आलं, तर हे नाव थायलंड याच देशाद्वारे देण्यात आलं होतं. तसेच या वर्षातलं सर्वात शक्तिशाली चक्रीवादळ हे रागासा ठरलं असून हे रागासा नाव फिलिपिन्स या देशाद्वारे देण्यात आलं आहे. बरं, या मोन्थाचा अर्थ काय होतो, तर थाई भाषेत मोन्था म्हणजे सुगंधी फूल किंवा सुंदर फूल. याचा अर्थ सुद्धा नोट करून घ्या. थाई भाषेत मोन्था म्हणजे सुगंधी फूल किंवा सुंदर फूल असा याचा अर्थ होतो. आणि ते चक्रीवादळाविषयी बोलत आहोत तर हे सुद्धा लक्षात ठेवा. चक्रीवादळात कमी दाबाचं केंद्र असतं. चक्रीवादळाचा आकार गोल किंवा लंबवर्तुळ असतो. चक्रीवादळाची गती उत्तर गोलार्धात घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने तर दक्षिण गोलार्धात ही घड्याळाच्या काट्याच्या दिशेने असते. आणि जे चक्रीवादळ आहेत यांना कॅरेबियन समुद्र, मेक्सिकोचे आखात, उत्तर अटलांटिक महासागर आणि पूर्वेकडील व मध्य उत्तर पॅसिफिक महासागरात हरिकेन असं म्हणतात, तर पश्चिम उत्तर पॅसिफिकमध्ये यांना टायफून या नावानं ओळखलं जातं. ठीक आहे, एवढे सर्व पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा, कोणता देश हा जगातील सव्वीसवा ट्रॅकोमा मुक्त देश ठरला आहे? तर आता ट्रॅकोमा या आजारापासून मुक्त होणारा फिजी हा जगातील सव्वीसवा देश ठरला आहे. बरं मित्रांनो, तुम्हाला लक्षात आहे का ट्रॅकोमा हा आजार कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? तर हा आजार डोळ्याशी संबंधित आहे आणि या आजारासाठी क्लॅमिडिया ट्रॅकोमॅटिस हा जीवाणू कारणीभूत असतो. लक्षात ठेवा, या आजारासाठी क्लॅमिडिया ट्रॅकोमॅटिस हा जीवाणू कारणीभूत असतो. यावर्षीच आपण पाहिलं होतं की ट्रॅकोमापासून मुक्त होणारा पंचवीसवा देश कोणता, तर सेनेगल हा ट्रॅकोमापासून मुक्त होणारा जगातील पंचवीसवा देश आहे.
आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, कोणता देश हा आसियानचा अकरावा सदस्य देश बनला? मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या प्रत्येक एक्झाममध्ये हा प्रश्न पाहण्यास मिळेल. तर आता आसियानचा अकरावा सदस्य देश हा पूर्व तिमोर बनला आहे. अलीकडेच आसियानची सत्तेचाळीसवी शिखर परिषद मलेशियातील क्वालालंपूर येथे पार पडली व या परिषदेदरम्यानच पूर्व तिमोरला अधिकृतपणे आसियानचा अकरावा सदस्य म्हणून मान्यता देण्यात आली. आसियान या संघटनेची स्थापना कोणकोणत्या देशांनी मिळून केली? तर या संघटनेची स्थापना इंडोनेशिया, मलेशिया, फिलिपिन्स, सिंगापूर आणि थायलंड या पाच देशांनी मिळून आठ ऑगस्ट एकोणीसशे सदुसष्ट साली केली होती. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये यात ब्रुनेई, एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये व्हिएतनाम, एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये म्यानमार व लाओस, तर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये कंबोडिया हा देश सामील झाला होता. आता आपल्याला हे जे पाचही देश आहेत हे कोणत्या वर्षी आसियानमध्ये सामील झाले हे लक्षात ठेवायचं आहे. आपल्याला एक्झाममध्ये यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आसियान या संघटनेचं मुख्यालय कुठे आहे? तर इंडोनेशियामधील जकार्ता येथे याचं मुख्यालय आहे. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार पंचवीसचा विज्ञान रत्न हा पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर आता दोन हजार पंचवीसचा विज्ञान रत्न पुरस्कार हा जयंत नारळीकर यांना मरणोत्तर जाहीर झाला आहे. मित्रांनो, नुकतेच केंद्र सरकारने दोन हजार पंचवीस या वर्षासाठीचे राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार घोषित केले आहेत व या राष्ट्रीय विज्ञान पुरस्कारातील विज्ञान रत्न हा पुरस्कार भौतिकशास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांना मरणोत्तर जाहीर झाला आहे. इतर पुरस्कार सांगायचे झाले तर यातील विज्ञान श्री हा पुरस्कार आठ व्यक्तींना जाहीर झाला असून त्यात doctor Gyanendra Pratap Singh, doctor Yusuf Mohammed Shaikh, doctor K Thangaraj, प्राध्यापक प्रदीप थल्लापिल, अनिरुद्ध भालचंद्र पंडित, डॉक्टर एस व्यंकटमोहन, प्राध्यापक महानियम जे व जे एन एन यांचा समावेश आहे. विज्ञान टीम श्रेणीतील पुरस्कार हा आरोमा मिशनला देण्यात आला व यातील विज्ञान युवा पुरस्कार हा चौदा व्यक्तींना जाहीर झाला आहे. आता हा पुरस्कार पहा, दोन हजार पंचवीसचा सकारो पुरस्कार कोणाला जाहीर झाला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच दोन हजार पंचवीसचा सकारो पुरस्कार हा आंद्रेस पोक्झोबूट व मजिया आमाग्लोबेली या दोन पत्रकारांना जाहीर झाला आहे. हे जे दोन्ही पत्रकार आहेत हे सध्या तुरुंगात असून यापैकी आंद्रेस पोक्झोबूट हे बेलारूस तर मजिया आमाग्लोबेली हे जॉर्जिया या देशाचे पत्रकार आहेत. या सकारो पुरस्काराविषयी सांगायचं झालं तर हा युरोपियन युनियनद्वारे देण्यात येणारा सर्वोच्च मानवाधिकार सन्मान असून या पुरस्काराची स्थापना कधी करण्यात आली तर याची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये करण्यात आली व या पुरस्काराला सकारो हे नाव सोव्हिएत शास्त्रज्ञ आणि नोबेल शांतता पुरस्कार विजेते आंद्रे सकारो यांच्या नावावरून देण्यात आलं. यात बक्षीस स्वरूप किती रोख रक्कम देण्यात येते तर पन्नास हजार युरो इतकी रोख रक्कम यात बक्षीस म्हणून देण्यात येतात.
बरं मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का दोन हजार चोवीसचा सखारोव पुरस्कार कोणाला देण्यात आला होता? तर दोन हजार चोवीसचा सखारोव पुरस्कार हा मारिया कोरिना मचाडो यांना देण्यात आला होता व आता या मारिया कोरिना मचाडो यांना दोन हजार पंचवीसचा शांततेचा नोबेल पुरस्कार जाहीर झाला आहे. हा पॉईंट सुद्धा लक्षात ठेवा. आणि आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, चर्च ऑफ इंग्लंडच्या प्रमुखपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला कोण ठरल्या आहेत? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आता चर्च ऑफ इंग्लंडच्या प्रमुखपदी प्रथमच एका महिलेची नियुक्ती करण्यात आली असून त्यांचं नाव डेम सारा मुल्लाली असं आहे. काय आहे? तर डेम सारा मुल्लाली असं त्यांचं नाव आहे. व आता चर्च ऑफ इंग्लंडच्या इतिहासात प्रमुखपदी नियुक्त होणाऱ्या त्या पहिल्याच महिला ठरल्या आहेत. मित्रांनो, डेम सारा मुल्लाली याआधी दोन हजार अठरामध्ये लंडनच्या बिशप बनल्या होत्या व या पदावर नियुक्त होणाऱ्या देखील त्या पहिल्याच महिला ठरल्या होत्या. एकोणीसशे नव्याण्णव साली डेम सारा इंग्लंडच्या सर्वात तरुण मुख्य नर्सिंग ऑफिसर देखील बनल्या होत्या. यांच्याविषयीचे हे तिन्ही पॉईंट नोट करून घ्या. यावर आधारित मल्टीलायनर प्रश्न सुद्धा आपल्याला विचारला जाऊ शकतो. मित्रांनो, याआधी सुद्धा काही महिलांची प्रथमच नियुक्ती करण्यात आली होती, ते सुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान या साने ताकाईची बनल्या आहेत. सुरिनामच्या पहिल्या महिला राष्ट्रपती जेनिफर सिमन्स, हिंदुस्थान युनिलिव्हर लिमिटेडच्या पहिल्या महिला सीईओ प्रिया नायर, नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान सुशीला कार्की, राष्ट्रपतीच्या एड डी कॅम्प बनणाऱ्या पहिल्या महिला यशस्वी सोलंकी, नेपाळच्या पहिल्या महिला अटर्नी जनरल सबिता भंडारी, तर भारतीय नौदलातील पहिल्या महिला फ्लाइंग इन्स्ट्रक्टर या दिव्या शर्मा बनल्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच कोणत्या देशाच्या दूतावासात रवींद्रनाथ टागोर यांच्या प्रतिमेचे अनावरण करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजे चीन या देशाच्या दूतावासात आता रवींद्रनाथ टागोर यांच्या प्रतिमेचं अनावरण करण्यात आलं. चीनमधील बीजिंग येथे भारतीय दूतावासात या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं व या पुतळ्याची निर्मिती कोणी केली? तर प्रसिद्ध चीनी शिल्पकार युवान शिकून यांनी या पुतळ्याची निर्मिती केली आहे. आता हा प्रश्न पहा, कोणते वर्ष आसियान भारत सागरी सहकार्य वर्ष म्हणून घोषित करण्यात आले? महत्त्वाचा प्रश्न आहे. आता दोन हजार सव्वीस हे वर्ष आसियान भारत सागरी सहकार्य वर्ष म्हणून घोषित करण्यात आला आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, यंदाचा दक्षता जागरूकता सप्ताह कधी साजरा केला जात आहे? तर यंदाचा दक्षता जागरूकता सप्ताह हा सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दरम्यान साजरा करण्यात येत आहे. यंदाच्या या सप्ताहाची थीम नोट करून घ्या, विजिलियन्स our shared responsibility अशी यावेळेसच्या या दक्षता जागरूकता सप्ताहाची थीम आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर हे शहर कोणत्या नवीन नावाने ओळखले जाईल? तर आता इस्लामपूर या शहराचं नाव बदलून ईश्वरपूर असं करण्यात आलं आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. भारतातील पहिला काचेचा सस्पेन्शन पूल कोणत्या राज्यात निर्माण करण्यात येत आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.